नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेत अगदीच थरारक आणि विस्मयकारक ट्विस्ट सुरुवात झालेली आहे. कामिनी अचानक दादाजींवरती हल्ला करणार आहे आणि इतकी जोरात की ती त्यांच्या चेहऱ्यावरती तकिया ठेवून त्यांचे तोंडच बंद करायचा प्रयत्न करते. कामिनीचा हा षडयंत्र मोठ्या गुपिताने भरलेला असतो आणि ऋषी त्याला साक्षीदार बनतो. तो अचानक त्या खोलीत येतो आणि कामिनीचे हे वर्तन पाहून थक्क होतो. कामिनीला असं वाटत असतं की हे लोक जर कमळीला इतकं मान सन्मान देतात आहेत तर काहीतरी तिच्यामध्ये आहे आणि काहीतरी असं रहस्य त्यांनी लपवलेलं आहे का ती रूममधनं शोधायलाच पाहिजे. आणि त्यासाठी ती दादाजींच्या रूममध्ये जाते आणि ते रहस्य तिला मिळतं. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर आपण बघतो की भागाच्या सुरुवातीला ऋषीच्या मनात अनेक प्रश्न उमटू लागतात. त्याला समजत नाही की कामिनीने असं का केलं असेल, त्याचा हेतू काय असू शकतो आणि ती चिठ्ठी खरंच कमळीने पाठवलेली आहे का? ऋषीचे मन अत्यंत बेचैन होतं आणि तो विचार करायला लागतो की यामागे मोठं षडयंत्र राहणार आहे आणि त्याला सगळं स्पष्ट होण्याची गरज असते. जर तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका, कारण येणाऱ्या भागामध्ये तुम्ही पाहणार आहात एक जबरदस्त ट्विस्ट जो तुमच्या भावना चक्रावून टाकेल. कथानक पुढे जिथे सरूच्या जीवनात एक थरारक वळण आलेलं आहे, जिथे कमळी अचानक घरात प्रवेश करते आणि तिचा उद्देश अगदी स्पष्ट असतो की अनिका आणि कामिनीच्या षडयंत्राला टक्कर द्यायची. अनिका जी कमळीच्या विरोधात असते, तिच्या मनात एक मोठी योजना आखते आणि तिचा ध्यास असतो की कमळीला घरातून काढूनच टाकायचं आणि स्वतःचं राज्य पक्कं करायचं. अनिकाच्या मनात युक्तिपूर्ण योजना असते आणि ती धीराने हळूहळू राबवत असते. इकडे कामिनी देखील आपला कट पुन्हा साजरा करण्याच्या सज्ज असते आणि तिच्या मनात ठाम विश्वास असतो की कमळी ही सरोजाचीच मुलगी नाही पण दुसऱ्या कोणाची चाल आहे. कामिनीच्या डोक्यात एक योजना साकार होते आणि दादाजीच्या खोलीमधून ती जुनी चिठ्ठी शोधून काढण्यासाठी ती लोकांसमोर निर्णय ठेवण्यासाठी ती पुढे येते आणि चालत्या वेळेत कामिनी धडपडून खोलीत प्रवेश करते. अनेक धुळीच्या कोपऱ्यात लपलेली चिठ्ठी ती शोधून काढते आणि तिच्या चेहऱ्यावरती एक आत्मविश्वास दिसतो.
तिला असं वाटतं की ही तीच चिठ्ठी आहे जी तिने आत्तापर्यंत शोधायचा प्रयत्नच केला नव्हता. तिने त्या चिठ्ठीला हात लावलेला असतो आणि ती अतिशय काळजीपूर्वक वाचायला लागते. कामिनीच्या मनात अनेक विचार येतात की ही चिठ्ठी खरंच कमळीने पाठवलेली आहे का, किंवा हे सगळं एक साजिश आहे. चिठ्ठीतील तारीख, शब्दरचना आणि अक्षरे सखोल तपासली जातात, जणू काहीतरी आणि कुणातरी रहस्याचे साक्षीदार तयार होण्याची वाट पाहत असावेत. परंतु घटनाक्रमात अचानक थरारक वळण येतं. कामिनी आणि तिथे सहकारी खोलीतून बाहेर पडत असताना त्याच क्षणी दादाजींचा एक पॉट म्हणजेच लहान संदूक खाली पाडून टाकतात आणि तिच्यामध्ये अडथळा आणतात. कारण दादाजींना कामिनीवरती पूर्ण शंका असते, कारण कामिनी नेहमीच दादाजींचा पंगा घेत असते. कामिनी चिडून ओरडते की बुड्ढा, तू आम्हाला फसवणार आहेस का? कामिनीचा राग वाढतो आणि ती दादाजींच्या चेहऱ्यावरती उशी घेऊन त्यांचे तोंड बंद करायचा प्रयत्न पण करते. साधा शब्दात सांगायचं झालं तर तिथेच ऋषी येतो आणि कामिनीला शोधत शोधत तो खोलीत पोहोचतो. कामिनी त्याच्याकडे काही क्षणापर्यंत विचारपूर्वक पाहत असते आणि मग ऋषीच्या डोळ्यात जो भय, संशय आणि बेचैनी मिसळलेली दिसते की कमळी कुठे गेलेली आहे असं तो तिला विचारतो आणि कामिनीच्या कारवायामागे कोणतं रहस्य दडलेलं आहे हा पण तो विचार करत असतो. ह्या सर्व प्रश्नांचा उत्तर शोधण्यासाठी ऋषीची उत्सुकता आणि दृढ निश्चय दोघेही एकमेकांसमोर उभे राहतात. दरम्यान कमळी आपल्या नेहमीच्या प्रेमळ वागणुकीने आजींना भेटायला आलेली असते आणि आजीजवळ पोहोचताच ती त्यांच्या अश्रूंना पाहून स्वतःही भरून येते. कमळी प्रेमळ आवाजात म्हणते, आजी, आपण काळजी करू नका, मी इथे आहे ना. आता या घरात कुठल्याही वाईट घटनेला परवानगी देणार नाही. तेव्हा आजीजवळ तिला प्रेम आणि समाधान प्राप्त होते आणि आजींना पण खूप बरं वाटतं. राजन देखील अत्यंत आनंदित असतो, कारण तो जाणतो की कमळीच्या प्रेमाने आणि समर्पणाने घरात नवे सौख्य आणि शांतता येणार आहे. पण ह्या सगळ्या कथानकाचा सर्वात मोठा आणि विस्मयकारक भाग अजून पण उलगडायचाच आहे की कामिनीला एक दिवस हे सत्य उघडकीस येणार आहे की कमळी खरंच सरोजाचीच मुलगी आहे. कामिनीच्या चेहऱ्यावर पहिल्यांदाच एक वेगळा रंग दिसेल. धक्का, अविश्वास, राग आणि विस्मय यांचे मिश्रण तिच्या चेहऱ्यावरती सगळंच दिसणार आहे. काही क्षणांनी ती कमळीच्या समोर उभी राहून विचारेल, हे खरंच आहे का? की कमळीसुद्धा तिथे म्हणेल, आणि ती पण म्हणेल की कमळी, तुझा जन्म सरुजाकडून झालेला होता का? तेव्हा कमळी शांतपणे आणि निश्चिंतपणे सांगेल, हो, मी तिचीच मुलगी आहे आणि माझा उद्देश आहे की माझ्या आईचे प्रेम व मान राखणे. ह्या शब्दांमुळे कामिनीची योजना तुटणार आहे आणि ती संकटात पण सापडणार आहे. हे सगळं पाहताना प्रेक्षकही एक प्रकारे भावनांच्या महासागरात बुडून जातील. प्रेम, द्वंद्व, विश्वासघात, निष्ठा आणि अपार रहस्ये एकत्र मिसळलेली असतील. प्रेक्षकांची उत्सुकता शिखराला पोहोचणार आहे, कारण पुढील भागात अजून किती मोठे ट्विस्ट आणि विस्मयकारक रहस्य समोर येणार आहे याची खूण लागलेली आहे. आता तुम्हाला काय वाटतं? तुम्ही देखील इच्छा करतात की तारा लग्नासाठी होकार देईल आणि कमळी आणि ऋषीचं लग्न लवकरात लवकर व्हावं का? आणि तुमचे विचार आणि अनुमान खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असा रोमांचक अपडेटसाठी आणि थरारक ट्विस्टसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर तयार राहा, कारण कमळी मालिकेच्या प्रवासात अजूनही अनेक अनेक रहस्य, अप्रत्याशित वळण आणि भावनिक संघर्ष तुमची वाट पाहत आहेत. प्रत्येक भाग तुम्हाला घेऊन जाईल एका नव्या थरारक अनुभवाकडे, जिथे सत्य आणि खोटं, प्रेम आणि द्वंद्व, विश्वास आणि फसवणूक यांचा संगम घडणार आहे. धन्यवाद.